सहज सुंदर अभिनय, सुंदर चेहरा आणि उत्तम डान्सर यामुळे चतुरस्र नायिका म्हणून अभिनेत्री जुई भागवतकडे पाहिले जाते. मराठी चित्रपटसृष्टीतील एक आश्वासक चेहरा म्हणून जुई नावारूपास येत आहे. दोन बिग बजेट मराठी चित्रपटांमध्ये जुई महत्त्वाच्या भूमिकेत दिसून येत आहे. झापूक झुपूक आणि गुलकंद या लागोपाठ रिलीज होणाऱ्या मोठ्या चित्रपटात जुईने काम केलंय. तसेच गेल्या वर्षी आलेल्या लाईक आणि सबस्क्राईब या थ्रिलर चित्रपटातही तिने आपल्या सहज अभिनयाने सर्वांना चकित केलं होतं. जुईने अगदी लहान असल्यापासून अभिनय करायला सुरुवात केली होती. ती माझिया प्रियाला प्रीत कळेना या लोकप्रिय मालिकेत बालकलाकाराच्या भूमिकेत दिसली होती. नंतर तिने झी मराठीवरील महाराष्ट्राचा सुपरस्टार या शोमध्ये भाग घेतला होता. 2019 साली आलेल्या सोनी मराठीवरील तुमची मुलगी काय करते या मालिकेतील मुख्य भूमिकेमुळे ती प्रसिद्धीच्या झोतात आली होती. जुईला तिच्या अभिनयाचे बाळकडू घरातूनच तिच्या आईकडून मिळाले आहे. ती सुप्रसिद्ध अभिनेत्री दीप्ती भागवत यांची मुलगी आहे. आज या व्हिडिओद्वारे आम्ही तुम्हाला दीप्ती भागवत यांची माहिती सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. दीप्ती भागवत यांचा जन्म 23 जून 1981 साली वसईला झाला. त्यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावर व्हॉइस स्पेस रेडिओमध्ये RJ म्हणून नोकरी केली. अवघ्या विशीत त्यांनी मकरंद भागवत यांच्याशी लग्न केलं. ते पेशाने संगीतकार आणि गायक आहेत. 21व्या वर्षी त्यांना जुईच्या रूपाने मुलगी झाली. लग्नानंतर त्यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. त्या उत्तम गायिका आणि सूत्रसंचालिका देखील आहेत. संसार सांभाळत त्यांनी नाटकं आणि गाण्याचे कार्यक्रम केले. 2008 साली आलेली राजा शिवछत्रपती ही त्यांची पहिली मालिका होती. त्यानंतर दीप्ती पिंजरा, उंच माझा झोका आणि गुंडापुरुष देव या मालिकांमध्ये दिसल्या. याच दरम्यान त्यांनी सारेगमप या गाजलेल्या शोच्या सेलिब्रिटी एडिशनमध्ये भाग घेतला होता. यानंतर त्या माझी तपस्या, मोगरा फुलला, संघर्ष योद्धा आणि ईमेल फिमेल या चित्रपटात दिसून आल्या होत्या. तसेच त्यांनी मेरे साई या साईबाबांवर आधारित हिंदी मालिकेतही काम केलं आहे. 2021मध्ये आलेल्या ऐतिहासिक मालिका स्वराज्य सौदामिनी ताराराणीमध्ये त्यांनी महाराणी येसुबाई यांची भूमिका साकारली होती. याच दरम्यान त्यांनी स्वामिनी या आणखी एका ऐतिहासिक मालिकेत काम केले. दीप्ती भागवत सुप्रसिद्ध अँकरसुद्धा आहेत. अनेक कार्यक्रमात त्या अँकरिंग करत असतात. झी टॉकीज वाहिनीवरील लोकप्रिय कार्यक्रम गजर कीर्तनाचा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीप्ती भागवत करत आहेत. तसेच सध्या त्या डबल लाईफ या विनोदी नाटकात मुख्य अभिनेत्री म्हणून काम करतायत.